तर मंडळी तुम्ही बघितलं आपलं टेरेस. आता मी तुम्हाला नेतोय आपल्या मिनी टेरेसकडे. चला तर दाखवतो मी तुम्हाला. हाच आपण पुन्हा त्या हॉलमध्ये एंट्री केली आहे. हा पहिल्या मजल्यावरचा हॉल आहे, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये आधीच. आणि इकडनं बघा, या हॉलला देखील पाच दरवाजे आहेत. दोन साईडला हा एक दरवाजा, हा एक दरवाजा, खालून यायचा वरती तो एक दरवाजा, फर्स्ट सेक्शनला जायला एक दरवाजा आणि इकडे एक दरवाजा. एका हॉल देखील पाच दरवाजे आहेत आणि खिडक्या देखील दोन आहेत. आता हा मिनी टेरेसकडे जायचा रस्ता आहे आणि वरच्या फ्लोअरला अजून जायचा रस्ता आहे. तुम्ही बघितलं त्यावेळेचं बांधकाम. हे आहे आपलं छोटं मिनी टेरेस. म्हणजे हा कोणता भाग आहे तर जो आपला स्टोर रूम तुम्ही बघितलेला खाली, त्याचा हा वरचा भाग आहे. इथं देखील आहे ना मातीचं होतं सगळं, आपण काढलं सगळं माती, लाकडं आपण स्लॅब तसंच ठेवलं, सऱ्याकडे आपण तसंच ठेवले आणि याच्यावर आपण स्लॅब टाकून घेतला आणि आपली पाण्याची टाकी आपण इथं ठेवली आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण. आणि आपण जो कलर वापरला आहे तो हाय ग्लास क्वालिटीचा वापरला, म्हणजे जेवढं पाणी पडेल तेवढा कलरफुल येईल असा आपला कलर आहे. आणि चला मी आता तुम्हाला नेतो आपल्या टेरेसवर. त्यावेळेचं बघा बांधकाम, एवढी जाड.